एकतर सगळे स्टॉल वेगवेगळ्या प्रॉडक्ट्स मार्केट करतायत. अ, त्यांचं प्रत्येकाची प्रॉडक्ट बनवायची एक टेक्निक आहे. अ, त्यांनी त्या बाबतीत त्यांचं जे ज्ञान आहे ते पूर्ण त्या प्रॉडक्टच्या फॉर्ममध्ये दिसतंय आणि त्यांची मेहनतही आहे, त्यांचे क कौशल्य आहे आणि ते कौशल्य नक्कीच पुढं आलं पाहिजे. एक महिला बचत गटांनाही आपण सपोर्ट केला पाहिजे. विद्यापीठाचं एक नेहमी सोशल आउटरीचची भूमिका असते. म्हणजे विद्यापीठ फक्त कॅम्पस असं न राहता की कॅम्पससोबत असलेला जो समाज आहे त्या सगळ्या समाजाशी कनेक्ट होणं, त्यांच्यासाठी वेगळ्या आउटरीच ॲक्टिव्हिटी प्लॅन करणं हा विद्यापीठांच्या वेगळ्या उपक्रमांचा भाग असतो. त्या उपक्रमाचा भाग म्हणूनही आजचं महिला बचत गटाचं आयोजन.
व्होकल फॉर लोकल आणि लोकल फॉर ग्लोबल, ठीक आहे, या संकल्पनेवर अ, काम करण्याकरिता मुंबई विद्यापीठाच्या M U Ideas Foundation Incubation सेंटरने कंट्रीब्यूट करण्याचं ठरवलेलं आहे, बरोबर. तर याच, याच प्रोग्रामच्या मार्फत आपण महिला बचत गटासाठी, अ, स-, महिला बचत गटासाठी आपण वर्कशॉप ठेवतोय. त्या वर्कशॉपच्या थ्रू आपला प्रॉडक्ट कसा प्रेझेंट करायचा आणि, आ, आपल्या प्रॉडक्टची व्हॅल्यू ॲडिशन कशी करायला पाहिजे, कस्टमर हँडलिंग आणि मार्केटिंग स्किल या, अ, उपक्रमामध्ये, आ, हा उपक्रम नवोपक्रम नवसंशोधन व साहचर्य मंडळ यांनी, अ, हाती घेतलेला आहे. अ, आपल्या विद्यापीठाच्या इन्क्युबेशन सेंटरचं एक टॅगलाईन आहे, रुरल आयडिया अर्बन इनोव्हेशन, बरोबर. तर त्याच्या संदर्भात हे सेल्फ हेल्प ग्रुप आपल्याला खूप महत्वाचं, अ, अ, महत्वाचं पोर्शन ठरणार आहेत की जिथे आपण या सेल्फ हेल्प ग्रुपला एखाद्या चांगल्या स्टार्टअपमध्ये कन्वर्ट करण्याकरिता मुंबई विद्यापीठाचं incubation centre post exhibition support करणार आहे.
पन्नास स्टॉल आहेत आणि आता तर ह्यांचं इथे एक दिवसाचं सेल आहे, पण ह्यांनी एक्सपोर्ट, त्यांच्या वस्तू एक्सपोर्ट कराव्या, त्यांचा माल परदेशात जावा किंवा जास्तीत जास्त मालानी अ, म- म- म्हणजे त्यांच्या मालाला जास्तीत जास्त किंमत मिळावी, ह्यासाठी चांगलं पॅकेजिंग, चांगली व्यवस्थित मार्केटची योजना, हे सगळं करण्याचा मनात अ, इच्छा आहे.
आमचा माऊली महिला बचत गट आहे. आम्ही चेंबूरवरून आलेलो आहे. आम्हाला रुची मॅ मॅडमने आम्हाला हा स्टॉल दिलेला आहे. आम्ही मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये हा लावलेला आहे. हे सर्व प्रोडक्ट आपल्या दहा महिला बनवून बनतात. आपला एक छोटासा असा गा- बाबा हे आहे, कारखाना आहे, तिथे हे सगळे प्रोडक्ट बनले जातात.